जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आजचा विषय हा अनेकांच्या कुतूहलाचा विषय असेल, कारण जो व्हिडिओ आज आपण बनवत आहोत याबद्दलचे अनेक प्रश्न अनेक भाविकांच्या मनामध्ये असतात. कथा काय आहे की कळंब जवळील येरमाळा, तर ह्या येरमाळ्याची असणारी आराध्य देवता म्हणजे आई येडाई जी किंवा yedeshwari. येडाई किंवा yedeshwari देवीची जी चैत्र यात्रा भरते, ह्या चैत्र यात्रेच्या दरम्यान त्या ठिकाणी चुना वेचण्यासाठी लाखोच्या संख्येने भाविक गोळा होतात. त्याबरोबरच या यात्रेच्या दरम्यान आंब्याच्या झाडाला कवड्या लागतात अशा पद्धतीची श्रद्धा आहे, किंवदंती आहे आणि तशा पद्धतीचे फोटो असेल, व्हिडिओ असेल हे सुद्धा प्रसारमाध्यमांवरती प्रसिद्ध होतात आणि भाविक भक्त अक्षरशः आई येडाईच्या चमत्काराने भारावून जातात. परंतु काही भक्त असे सुद्धा असतात की जे यावरती चिकित्सा करू इच्छितात, परंतु आपल्या जनसामान्यांमध्ये धर्मशास्त्राची चिकित्सा करण्यावरती मोठ्या प्रमाणावरती विरोध होतो. देव कोपेल, देवाचा कोप होईल, देवावरती आपण श्रद्धा दाखवली नाही अशा पद्धतीनुसार ते प्रदर्शित होईल, अशा पद्धतीचा दबाव सुद्धा येतो. म्हणजे आजचा हा व्हिडिओ तयार का करावा याचं सुद्धा एक कारण आहे. माझा एक संदीप नावाचा शिष्य आहे, ज्या शिष्याने मला प्रश्न विचारला, तो बऱ्याच वर्षापूर्वी विचारला की भाऊ, मला माझे शिष्य भाऊ म्हणतात, तो म्हटला भाऊ येरमाळ्याच्या येडाईला ज्या आंब्याच्या झाडाला कवड्या येतात त्या खरोखर कवड्या येतात का हो? मी म्हटलं तू असा प्रश्न का विचारला? नाही म्हटलं, मी माझ्या गावच्या महिलांना विचारलं ज्या येडाबाईचं ताट वगैरे ज्यांच्या हातावरती आहे, म्हणजे येडेश्वरीची सेवा आहे, परडी आहे, अशा महिलांना विचारलं की येरमाळ्यामध्ये खरोखर आंब्याच्या झाडाला कवड्या लागतात का, त्या आपल्याला डोळ्यांनी दिसतात का आणि खरोखरच्या कवडीसारखीच ती कवडी असते का? तर त्या महिलांनी सांगितलं, अरे बाबा तू असं बोलू नको, तुला येडाईचा कोप होईल, येडाई तुला धरेल, तू एका जागेवर पडशील आणि तुला तिथे जाऊन नाक घासणी करावी लागेल. परंतु माझ्या मूळ प्रश्नाचं उत्तर मला मिळालंच नाही, उलट मला देवी कोपेल अशा पद्धतीचा धाक दाखवण्यात आला आणि तुमच्याबद्दल मला गॅरंटी आहे म्हटलं की तुम्ही याचं योग्य उत्तर देसाल. म्हटलं एवढी गॅरंटी तुला माझ्याबद्दल कशी काय, मी पण तर जगदंबेच्या चरणाची धूळ आहे, मीही देवी भक्त आहे. तो म्हटला नाही भाऊ, तुम्ही देवी भक्त आहात, पण तुम्ही कुठलीही गोष्ट आम्हाला समजावून सांगता, उलगडवून सांगता, फोडून सांगता, त्यामुळे हा विषय सुद्धा तुम्ही मला समजावून सांगा. मी त्याला तो विषय समजावून सांगितला आणि पुन्हा मनामध्ये आलं की हा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये असू शकतो, म्हणून जवळपास एका वर्षापूर्वी मला विचारण्यात आलेल्या प्रश्नाचा व्हिडिओ मी आज या ठिकाणी सर्वांसाठी बनवत आहे. सर्वात प्रथम जर एका वाक्यामध्ये उत्तर द्यायचं झाल्यास ते असं राहील, येरमाळ्यामध्ये आंब्याच्या झाडाला खरोखर कवडी येते का, हो किंवा नाही? तर याचं उत्तर या ठिकाणी द्विअर्थी असेल. एका अर्थाने येते सुद्धा आणि एका अर्थाने नाही सुद्धा. कशी काय त्याबद्दल आपण बोलूया. मी एक व्हिडिओ सुद्धा या ठिकाणी आपल्या ह्या व्हिडिओला अटॅच करणार आहे, ज्यामध्ये त्या झाडाला असणाऱ्या कवड्या आपल्याला दिसतील.
परंतु त्याआधी थोडीशी आपण पार्श्वभूमी बघूया. बघा, आंब्याच्या झाडाला कवडी येते ही अगदी वास्तविकता आहे. याचं कारण असं की जे खरे त्या ठिकाणचे येडेश्वरीचे भक्त असतील, येडाईला आपलं आराध्य मानत असतील, उपास्य मानत असतील, अशा भक्तांना दिव्यत्वाचा अनुभव देण्यासाठी आंब्याच्या झाडाला कवडी आणणे काय, अहो कवड्यांचा पाऊस सुद्धा ती जगदंबा पाडू शकते. त्यामुळे खऱ्या भक्तांना जेव्हा आंब्याच्या झाडावरती कवड्यांचे घोस लटकलेले दिसतात किंवा दिव्य कवड्यांचं दर्शन होतं, तर ही गोष्ट अगदी शंभर टक्के वास्तविकतेला धरूनच आहे. परंतु आज हजारो लोक ज्या कवड्या बघतात किंवा सर्वसामान्य डोळ्यांनाही ज्या कवड्या दिसतात, ज्यांचे व्हिडिओ, फोटो इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवरती प्रसिद्ध होतात, ह्या कवड्या नेमक्या आंब्याच्या झाडाला कशा काय आल्या, ह्या दिव्य कवड्या आहेत का, ह्या खरोखरच्या कवड्या आहेत का? तर याचं उत्तर आहे सपशेल नाही. कारण काय, तुम्ही जर त्या कवड्या नीट निरखून बघितल्या, सध्या ज्या दिसतात व्हिडिओमध्ये त्या किंवा ज्या हजारो लोक बघतात त्या कवड्या, ह्या कवड्या नसून एक प्रकारे तो कीटकाने तयार केलेला कोसला आहे. कोसला म्हणजे किडा असतो, त्या किड्याने त्या ठिकाणी स्वतःची वाळवी तयार केली की तो कोसला तयार होतो. ते एक प्रकारे किड्याचं घर असतं. तो आकार बाहेरून एखाद्या फुग्याप्रमाणे किंवा फोडाप्रमाणे दिसतो आणि जर तुम्ही निरखून बघितलं तर त्या किड्याला आत बाहेर करण्यासाठी त्याला जागासुद्धा असते, छिद्रसुद्धा असतं. जेव्हा त्या किड्याची पूर्णपणे उत्पत्ती होऊन तो त्या ठिकाणी उत्क्रांत होतो, त्यानंतर तो किडा त्या ठिकाणी ते कवच फोडून बाहेर निघतो आणि मरण पावतो. अशा पद्धतीनुसार आपण बोरीला, खैराला किंवा इतर अनेक झाडांना कोसले बघितलेले आहे. त्याला किड्याचा कोस म्हटलं जातं, कोसला म्हटलं जातं, वाळवीसुद्धा म्हटलं जातं. निरनिराळ्या शब्दाचे त्या ठिकाणी प्रकार आहेत, त्याला आपण जे काय म्हणूया ते. आता त्या ठिकाणी आंब्याच्या झाडाला मोठ्या प्रमाणावरती हळद लावली जाते, ती वर चढून सुद्धा लावली जाते. आता ह्या कोसल्यांवरती जेव्हा ही हळद पडते त्यावेळेला ते पिवळे धमक होऊन चमकतात आणि खालून किंवा दुरून दिसणाऱ्या भाविकांना त्या खरोखरच्याच कवड्या आहेत असं भासतं किंवा त्या पद्धतीचा देखावा निर्माण होतो. म्हणजेच ते एक प्रकारे मृगजळ असतं. आता या ठिकाणी मी ही वास्तविकता मांडत आहे. खरं पाहता मी सुद्धा आई जगदंबेचा भक्त आहे, आई येडेश्वरीचा भक्त आहे, तिचा मी दास आहे. परंतु माझा जो शिक्षकी पेशा आहे तो मला सत्य बोलण्यासाठी काही गोष्टींमध्ये त्या ठिकाणी प्रवृत्त करतो की माझ्या मुखातून असभ्य, असत्य आणि कुठल्याही प्रकारे अंधश्रद्धेला किंवा चुकीच्या गोष्टीला खतपाणी घालणारी व्हिडिओची वाच्यता होऊ नये, हा माझा प्रामाणिक इच्छा आणि एक प्रयत्न असतो. तोच प्रयत्न आजसुद्धा माझा आहे. आणि आता राहिला विषय, खरोखर आंब्याच्या झाडाला कवड्या येतात आणि त्या कोणाला दिसतात का, तर हो, मला स्वतः कधी दिसल्या नाहीत, परंतु माझेच स्वतःचे काही जवळचे असे शिष्य आहे ज्यांनी मला सांगितलेलं आहे की भाऊ, आम्ही आंब्याच्या झाडाकडे बघत होतो, बघता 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 दोन तीन क्षणासाठी आमची शुद्ध हरपल्यासारखी झाली आणि चक्क आम्हाला आंब्याच्या झाडाला कवड्यांचे घोसच्या घोस, भारचे भार लटकलेले आहे असा भास निर्माण झाला किंवा असं दृश्य दिसलं आणि दोन ते तीन सेकंदामध्ये हे दृश्य पुसल्या गेलं, पूर्ववत ते झाड जसं होतं तसंच दिसू लागलं. म्हणजेच काय, भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जे दिव्य विराट स्वरूपामध्ये दर्शन दिलं तसा हा प्रकार आहे. भगवान श्रीकृष्ण हे मर्यादा पुरुषोत्तम होते, त्याबरोबरच असणारे बत्तीस कलांनी युक्त होते. मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र होते, सॉरी भगवान श्रीकृष्ण बत्तीस कलांनी युक्त होते. असे हे त्या ठिकाणी कमलनयन सुकुमार भगवान श्रीकृष्ण जेव्हा अर्जुनाच्या सोबत राहत होते तर ते एकामेकांशी मित्रत्वाचा संबंध ठेवून होते. अर्जुनाला कल्पना सुद्धा नव्हती की आपल्यासोबत जगाचा चालक, मालक, नियंता उभा आहे. परंतु जेव्हा अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाला विराट दर्शन देण्याची इच्छा झाली तेव्हा प्रथम श्रीकृष्णाने अर्जुनाला दिव्य दृष्टी दिली. स्वतःच्या ह्या साध्या डोळ्यांनी ईश्वराचं ते अमोघ स्वरूप पाहण्यासाठी त्या ठिकाणी अर्जुन पूर्णपणे पात्र नव्हता, त्याचे डोळे त्या ठिकाणी ती कॅपॅसिटीसाठी ॲबल नव्हते. मग त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाने दिव्य दृष्टी दिली तेव्हा भगवान श्रीकृष्णाचं विराट स्वरूप अर्जुनाला बघता आलं. तसंच या ठिकाणी आहे. आई yedeshwari तिच्या भक्तांसाठी कवड्या आंब्याच्या झाडाला शंभर टक्के दाखवते ही वास्तविकता, परंतु ती कोणाला? अहो, यात्रेच्या दरम्यान त्या ठिकाणी भाविकही जातात, नास्तिकही जातात, आस्तिकही जातात, चोरही जातात, लफंगे सुद्धा जातात, भाविकही जातात, आराधी जातात, गोंधळी जातात, वाघे जातात, नाना विविध प्रकारचे सर्व जनसमुदाय लाखोच्या संख्येने गोळा होतो. संत विष्णुदास महाराज रेणुका देवीच्या अष्टकामध्ये असं सांगतात की अंब दर्शनासी भक्त अभक्त येती आश्रमी, म्हणजे अंबाबाईच्या दर्शनासाठी यात्रेच्या दरम्यान भक्त सुद्धा येतात आणि अभक्त सुद्धा येतात, म्हणजे नास्तिकवादी सुद्धा येतात. बघा तुम्ही, मला कमाल वाटते एका प्रसिद्ध तीर्थक्षेत्राची, त्यांचं नाव मी या ठिकाणी घेणार नाही. आम्ही त्या ठिकाणी गेलो, तेथीलच्या दुकानदारांशी मी चर्चा केली. ते संपूर्ण दुकानदार हिंदू धर्माला न मानणारे होते, परंतु त्यांच्या दुकानामध्ये देवीचा प्रसाद, हळद, कुंकू आणि देवीचे फोटो विकण्यासाठी होते. मग मी त्यापैकी एक दोन जणांना विचारलं की तुम्ही हिंदू धर्मातील कुठल्याच देवी देवतांना मानत नाही, मग तुम्ही इथे देवीच्या पायऱ्यांवरती दुकान लावून बसलेले आहात, मग नेमकं तुम्ही हे कसं काय करता, भक्ती कशी काय करता? त्यांनी मला सपशेल उत्तर दिलं की सर, आमची भक्ती नाही, हा आमचा धंदा आहे.
सांगायचा उद्देश काय, एवढ्या मोठ्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्राचं, ज्याचं मी नाव घेत नाही आहे मुखातून, कधीतरी तो विषय मी वेगळ्या व्हिडिओमध्ये मांडेल, ती खंतही बोलून दाखवेल, त्यावरती स्पेशल व्हिडिओ मी बनवणारच आहे, पण आज तो मुद्दा यामध्ये घेत नाही. तर अशा देवीच्या भरोशावरती पोट भरणारे दुकानदार स्वतः सांगत होते की आम्ही धंदा म्हणून देवीकडे बघतो. सांगायचा उद्देश काय, अशा ह्या येरमाळ्याच्या यात्रेमध्ये सर्वच प्रकारचे लोक एकत्र येतात ना, मग अशा नालायक माणसांच्या दृष्टीला ह्या दिव्य कवड्या पडतील तरी कशा, जगदंबा त्यांना दाखवेल तरी कशी. त्यामुळे जे खरे भक्त आहे, जे अंतर्मनाच्या चक्षुने जगदंबा येडेश्वरीकडे बघतात, त्यांना आंब्याच्या वर झाडावरती कवड्या शंभर टक्के दिसतात, त्या आत्मदृष्टीने दिसतात आणि हा देखावा फक्त क्षणा दो क्षणांपुरता असतो. आणि सध्या आपण ज्या कवड्या म्हणून बघत आहोत ह्या खरोखरच्या कवड्या नसून हा त्या ठिकाणी एक वाळवीचा कोसल्या किंवा कोसचा कीटकाचं स्वतःचं एक घर आहे. आणि आता या ठिकाणी मी तो व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करतो, आपण एकदा तो व्हिडिओ बघूया. आपण बघत आहोत आमराई बनातील आंब्याचे झाड, ज्या झाडाला प्रतिकात्मक कवड्या लागतात अशी श्रद्धा आहे. या झाडाला मोठ्या प्रमाणावरती हळद सुद्धा लावली जाते. एक रुपयाचे सुट्टे नाणे चिपकवून अनेक भाविक येडेश्वरीचा कौल सुद्धा घेतात. आपण जर व्यवस्थितपणे बघितलं तर आपण लक्षात येईल की ह्या खरोखरच्या कवड्या नसून एक प्रकारचा हा कोसला आहे. आता इथे जो आपण व्हिडिओ बघितला, हा व्हिडिओ स्वतः मी शूट केलेला नसून हा मी गुगलवरतूनच डाउनलोड केलेला आहे. कोण्यातरी भक्ताने तो प्रसारमाध्यमावरती प्रसिद्ध केला होता, तो मी घेतला. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे की किड्याने त्या घरट्याला छिद्र सुद्धा पाडलेलं आहे, वरतून ते छिद्र सुद्धा आपल्याला दिसतं. भाविक तिथे श्रद्धेने रुपयाचा कौल घेतात, मी त्याला मान्यता देतो. हळद लावतात, मी त्याला मान्यता देतो. आणि त्या आंब्याच्या झाडाचं दर्शन मनोभावे साष्टांग दंडवत घालून सुद्धा घ्यावं, मी यालाही मान्यता देतो. आणि कवड्या खरोखर सद्भक्ताला दिसतात, मी यालाही मान्य करत आहे. माझ्या दोन तीन शिष्यांनी मला तसा अनुभव त्यांचा व्यक्तिगत सांगितलेला आहे की भाऊ आम्हाला दोन तीन क्षणासाठी शुद्ध हरपली आणि कवड्या दिसल्या. परंतु या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे बनावट माहितीला बळी पडू नये आणि एवढंच या ठिकाणी माझा हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे. कुठल्याही भक्ताने या खऱ्या माहितीचा राग मानून घेऊ नये. यामध्ये माझा उद्देश जगदंबेला हिनवणे किंवा तिच्या चमत्काराला प्रति आव्हान देणे असा नसून मी तिच्या चरणांचा दास आहे. फक्त वास्तविकता मांडण्यासाठी मी या ठिकाणी समोर आलो. जसं वणीच्या सप्तशृंग गडावरती पवित्र कुंडामध्ये काही लोक लघवी संडास करत होते, मी तिथे व्हिडिओ शूट करून त्याचा विरोध केला होता. मांढरगड देवस्थान काळूबाई येथे झाडाला लिंबू नारळ ठोकले जातात, भावल्या ठोकल्या जातात, मी त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवून कडाडून विरोध केला होता. जेथे जेथे जगदंबेच्या नावाने काही चुकीचा प्रकार घडतो त्याला विरोध करणे आणि एखादी प्रथा जर त्या ठिकाणी वास्तविकतेला धरून नसेल ती सत्यप्रकाशामध्ये आणणे हा माझा प्रामाणिक उद्देश आहे, जो जगदंबा येडेश्वरीला सुद्धा माहिती आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.